2 महिन्यांपूर्वी अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांच्या विरोधात कोण असा प्रश्न विचारला तर महाविकास आघाडीत सामसूम बघायला मिळायची. त्यांच्याकडे एकही प्रबळ दावेदार नव्हता. 2019 मध्ये भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध राष्ट्रवादीचे संग्राम जगताप अशी लढत झाली होती. पण पक्ष फुटल्यानंतर जगतापांनी अजित पवारांना साथ दिली, त्यामुळे इथं शरद पवारांकडे उमेदवार उरलाच नव्हता. पण हातावर हात ठेवून बसतील ते शरद पवार कसले? त्यांनी एक डाव टाकला आणि नगरमध्ये सुजय विखे पाटलांविरुद्ध कोण या प्रश्नाचं उत्तर सापडलं. पक्षफुटीनंतर अजित पवारांसोबत गेलेले पारनेरचे आमदार निलेश लंके यांची बेरीज शरद पवारांनी केली. लंकेंना आपल्याकडे घेत पवारांनी नगरची जागा रेसमध्ये आणली आणि इथं विखेंसमोर कडवं आव्हान उभं केलं. संसदेत इंग्रजी भाषण करावं लागतं, लंकेंनी माझ्यासारखं इंग्रजी बोलून दाखवावं असं आव्हान देत सुजय विखेंनी या निवडणुकीत पहिला वार केला होता. पण याला लंकेंनी मातृभाषेतनं उत्तर दिलं. आंबेडकरांनी देशाची घटना लिहिली, प्रत्येकाला आपल्या मातृभाषेचा अभिमान हवा. संसदेत खासदाराला आपल्या भाषेतनं बोलता येतं, तुम्ही कोणत्या भाषेत बोलता यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांची, सर्वसामान्य लोकांची किती बाजून लावून धरता हे महत्वाचं आहे, असं जोरदारपणे उत्तर देत निलेश लंकेंनी हा मुद्दा चर्चेत आणला. आणि इथून सुरू झालेलं हे पॉलिटिकल वॉर आता आरोप प्रत्यारोपांनी खचाखच भरलेलं दिसतंय. इथली लढाई सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके अशी दिसत असली तरी राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात आणि शरद पवार या सगळ्यांचीच प्रतिष्ठा इथनं पणाला लागली. दोन्ही बाजूचा प्रचार अगदी जोरदारपणे झाला. तोफा धडाडलेल्या बघायला मिळाल्या. भाजपकडनं 5 लाखांच्या लीडनं विखे निवडून येतील असे अंदाज बांधण्यात आले. विरोधी उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करू असा दावा स्वतः सुजय विखेंनी केलाय. पण खरंच ग्राउंडवरची स्थिती तशी आहे का? इथली हवा नेमकी कुणाच्या दिशेनं वाहतीये? बेरजेचं राजकारण कुणाच्या पथ्यावर पडतंय? जाणून घेऊयात नगरमध्ये कसं कसं ते. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. nagar loksabha मतदारसंघ म्हणजे प्रचंड समस्यांनी ग्रासलेला दुष्काळी परिसर आहे. रोजगार, सिंचन, रस्ते, आरोग्य सुविधा यामुळे इथला मतदार त्रासलेला आहे. प्रत्यक्ष निवडणूक लढणारे आणि ती पडद्याआडून खेळणारे सगळेच कधी ना कधी सत्ताधारी राहिलेले आहेत. पण निवडणूक प्रचारातनं या प्रश्नांची चर्चा फारशी होताना दिसलीच नाही. गतकाळाचे संदर्भ देत एकमेकांची उणीदुणी काढण्यावरती दोन्ही बाजूंचा भर दिसून आला. सोशल मीडियाचा आधार घेत हिणवणं, समर्थकांकडून गोळ्या घालण्याची भाषा करणं, प्रचार फेरीतील कार्यकर्त्यांकडून मारहाण होणं अशा पातळीवरती इथलं राजकारण गेल्या काही दिवसांमध्ये रंगलं होतं. या आरोप प्रत्यारोपांच्या पलीकडे या दोन्ही उमेदवारांबद्दलचं वातावरण नक्की नगरमध्ये कसं आहे, प्लस मायनसचे मुद्दे नेमके काय आहेत समजून घेऊयात. आता सुरुवात करूयात सुजय विखे पाटील यांच्यापासून. तर सुजय विखेंना प्लस मध्ये घेऊन जाणाऱ्या 4 गोष्टी आहेत. मतदारसंघातला विकासाचा मुद्दा, कोरोना काळात केलेलं काम, महायुतीची तगडी यंत्रणा आणि संस्थात्मक राजकारण. नगर शहर आणि आसपासच्या भागातले रस्ते आणि उड्डाणपुलाचं श्रेय विखे पाटलांना दिलं जातं. कोरोना काळात रुग्णांची अवस्था बिकट झाली होती. मतदारसंघात रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा होता. त्यावेळी विखेंनी विमानाने रेमडेसिवीर इंजेक्शन आणलं होतं. त्याची चर्चा बरीच झाली. त्यामुळे हे काम त्यांच्या पथ्यावर पडणार आहे. यासोबतच मतदारसंघात पसरलेल्या त्यांच्या सहकारी संस्था, शिक्षण संस्था यातनं लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे होणारा फायदा यामुळे मतदारसंघातले लोक त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत. याचा फायदा कुठेतरी सुजय विखे पाटलांना मतदारसंघात आणि निवडणुकीत होताना दिसू शकतो. याशिवाय मतदारसंघात महायुतीची असलेली तगडी यंत्रणा ही विखे पाटलांना प्लसमध्ये घेऊन जाऊ शकते असं सध्या बोललं जातंय. यासोबतच सुजय विखेंसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या सगळ्यांनी सभा घेत जोरदार फिल्डिंग लावली आहे. केंद्रासह राज्यातली सत्ता आणि मतदारसंघातला विखे कुटुंबाचा वारसा या दोन्ही गोष्टी सुजय विखेंच्या बाजूने वर्कआउट होऊ शकतात असं म्हटलं जातंय. अलीकडेच मोदींनी विखेंसाठी सभा घेतली. विखे पाटील यांचं नगर जिल्ह्यातलं योगदान, इंडिया आघाडीची एक्सपायरी डेट, काँग्रेसचा पाकिस्तानला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न अशा मुद्द्यांवरनं भाषण केलं. तर फडणवीसांनी अहमदनगरच्या नामांतराचा मुद्दा उपस्थित केला. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले की अहमदनगरचं नामांतर अहिल्यानगर होणारच असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात देखील अहिल्यानगरमध्ये पंतप्रधान मोदींचं स्वागत आहे अशीच केली होती. एकूणच अहमदनगरच्या नामांतराचा मुद्दा प्रचाराच्या केंद्रस्थानी राहिला असं पाहायला मिळालं. यातनं कुठेतरी मतदारसंघातल्या धनगर समाजाची मतं आपल्या बाजूने वळवण्याचा भाजपचा प्रयत्न दिसून आला. आता याचा काही प्रमाणात फायदा हा सुजय विखेंना होऊ शकतो असं तिथले स्थानिक पत्रकार सांगतात. पण असं असलं तरी आयात उमेदवाराचा ठपका त्यांना बॅकफूटवरती घेऊन जाताना दिसतो. नगर उत्तर म्हणजे शिर्डी हा विखे पाटील कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. पण आपल्या मुलाला खासदार करण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यांना नगरमधनं उभं केलं असा मेसेज मतदारसंघात गेलेला पाहायला मिळतोय. तसंच भाजपच्या अंतर्गत गटबाजीचा फटका हा विखेंना बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडं आम्हाला मोदी हवेत पण विखे नकोत अशी काहीशी लोकभावना सुद्धा मतदारसंघात पाहायला मिळतीये. यासोबतच विखे पाटलांची एलिट क्लास सोबत असलेली उठबस, मतदारसंघासोबत आणि मतदारांसोबत तुटलेली नाळ यामुळे सुजय विखे पाटील कुठेतरी बॅकफुटला जाताना दिसतात. लंकेंनी किमान पाठांतर करून माझ्यासारखं इंग्रजी बोलून दाखवावं असं त्यांनी दिलेलं आव्हान सुद्धा सुजय विखेंवरतीच बॅकफायर झालंय अशा चर्चा सध्या मतदारसंघात आहेत. आता हे झालं सुजय विखे पाटलांबद्दल. आता येऊयात निलेश लंके यांच्या संदर्भात. ते सुद्धा मतदारसंघात त्यांच्याविषयी कसं वातावरण आहे ते पाहूयात. तर ग्रामीण भागात कष्टकरी, कामगार, शेतकरी वर्गात निलेश लंकेंना चांगलाच पाठिंबा मिळतोय असं बोललं जातंय. लोकांमध्ये मिसळणारा माणूस, सर्वसामान्य कुटुंबातला चेहरा आणि दिलखुलास व्यक्तिमत्व अशी निलेश लंकेंची मतदारसंघात ओळख आहे.
लंकेंना कसलाही माणूस वर्ज्य नसतो. अगदी फाटका माणूसही त्यांच्यासाठी जवळचा वाटतो. ते कोणाच्याही झोपडीत शिरून जमिनीवर बसून जेवण करू शकतात अशी त्यांची नगरमध्ये इमेज आहे. आता हीच बाब त्यांना प्लस मध्ये घेऊन जाणारी ठरतीये. यामुळेच जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं नरेटिव्ह सेट करण्यात निलेश लंके यशस्वी ठरतायत असं म्हटलं जातंय. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर निलेश लंके अजित पवारांच्या सोबत गेले होते, पण त्यांनी अजित पवारांची साथ सोडत पुन्हा एकदा शरद पवारांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे निष्ठावंतांचा फॅक्टरही त्यांच्या बाजूने वर्कआउट होताना दिसतोय. तसंच कोरोना काळात त्यांनी आमदार म्हणून केलेलं काम सुद्धा महाराष्ट्रात दखलपात्र ठरलं होतं. त्यांनी शरदचंद्र पवार आरोग्य मंदिर नावाचं 1000 बेडचं कोविड सेंटर उभारलं होतं. अनेक दिवस ते याच कोविड सेंटरमध्ये राहून रुग्णांची सेवा करत होते. यासाठी लागणारं आर्थिक पाठबळ त्यांनी लोकवर्गणीतनं गोळा केलं होतं. त्यांच्या या कामामुळे ते राज्यभरात चांगलेच फेमस झालेले. सोशल मीडियावर त्यांची हवा झाली होती. आता हीच हवा मतांमध्ये परिवर्तित करण्याचं मोठं आव्हान लंकेंसमोर असणार आहे. कोविड काळातलं काम सोडलं तर त्यांनी मतदारसंघात जेमतेम विकास कामं केली आहेत असं सांगितलं जातं. पण सर्वसामान्य कुटुंबातला चेहरा आणि निष्ठावंत कार्यकर्ता या दोन गोष्टी त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या ठरतायत. लंकेंना निवडून आणण्यासाठी शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी चांगलीच कंबर कसलेली पाहायला मिळाली. बाळासाहेब थोरात हे मतदारसंघात ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांनी उत्तर नगरमधील सगळ्या यंत्रणांना लंकेंसाठी दक्षिण नगरमध्ये कामाला लावलं. यासोबतच जयंत पाटील, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे यांनी सुद्धा निलेश लंकेंसाठी सभा घेतल्या. विखे पाटील विरुद्ध थोरात आणि विखे पाटील विरुद्ध पवार या घराण्यात असलेलं साप मुंगुसाचं वैर लंकेंच्या पथ्यावर पडू शकतं. थोरात आणि पवार अशा दोन मातब्बर नेत्यांच्या डबल इंजिनची ताकद लंकेंना मिळतीये. पवार आणि विखेंचा वाद असला तरी यंदा शरद पवारांचे पुतणे अजित पवार हे मात्र विखेंसाठी मैदानात उतरलेत. ही बाब लंकेंना निश्चितपणे बॅकफुटवर घेऊन जाऊ शकते. लंके हे पहिल्या टर्मचे आमदार आहेत, पण त्यांच्यावरती विकास कामं केली नाहीत असा देखील काही प्रमाणात ठपका ठेवण्यात आलाय. दुसरीकडे अजित पवारांना सोडून फक्त तिकिटासाठी ते शरद पवारांच्या सोबत गेले हे नरेटिव्ह सध्या देखील मोठं होताना दिसतंय. यासोबतच अजित पवारांनी निलेश लंकेंना पराभूत करण्याचा चंग बांधलाय. त्यामुळे अजित पवारांनी दिलेली धमकी वजा इशारा नेमका कसा वर्कआउट होतो याकडे सुद्धा नगरकरांचं लक्ष लागलंय. थोडक्यात काय तर निलेश लंके जरी सहानुभूतीच्या जोरावरती किंवा सामान्य कार्यकर्ता या मुद्द्याभोवती ही निवडणूक घेऊन जात असले तरी अजित पवारांनी दिलेल्या इशाऱ्यामुळे ही निवडणूक सध्या पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. आता सुजय विखे पाटील आणि निलेश लंकेंना कुठून कुणाची ताकद मिळतेय आणि इथलं अंतर्गत कुरघोड्यांचं राजकारण कसं आहे ते सुद्धा पाहूयात. तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघातले 3 विद्यमान आमदार महायुतीचे आहेत.
तर 2 आमदार महाविकास आघाडीचे आहेत. शेवगावमधनं मोनिका राजळे, अहमदनगर शहरमधनं संग्राम जगताप आणि श्रीगोंद्यातनं बबनराव पाचपुते यांची साथ सुजय विखेंना आहे. तर राहुरीतनं प्राजक्त तनपुरे आणि कर्जत जामखेडमधनं रोहित पवार यांचा पाठिंबा निलेश लंकेंना मिळतोय. पारनेरमधनं स्वतः लंके निवडून आले होते, पण शरद पवार गटात प्रवेश करताना त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय. त्यामुळे पारनेरची विधानसभेची जागा सध्या रिक्त झाली आहे. विद्यमान आमदारांचं पक्षीय बलाबल पाहिलं तर दोन्ही बाजूंची ताकद ही समसमान दिसतीये. त्यामुळे इथलं अंतर्गत कुरघोड्यांचं राजकारण निर्णायक ठरतंय. विद्यमान आमदारांच्या व्यतिरिक्त नगरमधनं अभिजित कळमकर आणि दादाभाऊ कळमकर यांची लंकेंना साथ मिळतीये, तर राहुरीतनं शिवाजीराव कर्डिले आणि पारनेरमधनं विजय औटी यांनी सुजय विखेंसाठी चांगलीच फिल्डिंग लावली आहे. इथली जातीय समीकरणं सुद्धा लक्षात घ्यायला हवीत. ते लक्षात घेतलं तर मतदारसंघात माधव अर्थात माळी, धनगर आणि वंजारी या समाजाचं प्राबल्य दिसतं. यासोबतच SC आणि ST समाजही इथं निर्णायक आहे. धनगर समाजाची मतं आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपनं आधीपासूनच अहिल्यानगर हा नामांतराचा मुद्दा लावून धरलाय आणि अधोरेखित केलाय. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या धनगर समाजातनं येतात, त्यामुळे त्यांच्या नावानं शहराचं नामकरण करण्याचा अजेंडा भाजपकडनं चालवला जातोय. पण कर्जत जामखेडचे माजी आमदार आणि धनगर नेते राम शिंदे यांची नाराजी सुजय विखेंना बॅकफुटवर ढकलणारी ठरू शकते. 2019च्या निवडणुकीत विखेंमुळेच आपला पराभव झाला असा आरोप राम शिंदेंचा होता. त्यांनी सुरुवातीपासूनच विखेंच्या उमेदवारीला विरोध केला होता, पण एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील आणि गिरीश महाजन यांनी मध्यस्थी करत या दोन्ही नेत्यांमध्ये मनोमिलन घडवून आणलं होतं. पण ते विखेंसाठी ग्राउंडवरती नेमकं त्यांनी किती प्रामाणिकपणे प्रचार केला, किती प्रयत्न केले याबाबतची शंका अजूनही उपस्थित केली जाते. आता विखेंना नक्की किती लीड मिळतं यावरून त्यांच्यासाठी कोण उभं राहिलं याचा अंदाज लावता येईल. यासोबतच सुजय विखेंना भाजपमधल्या नेत्यांसोबत मित्रपक्षाच्या नेत्यांच्या विरोधाचा सामनाही करावा लागतोय. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे शिर्डी हा विखेंचा बालेकिल्ला आहे. इथनं आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण विखेंनी फडणवीसांना पत्र लिहून आठवलेंच्या उमेदवारीला विरोध केल्याचा आरोप स्वतः आठवलेंनी केलाय. शिर्डीतनं आठवले निवडून आले तर मतदारसंघात जातीय वातावरण निर्माण होईल, त्यामुळे त्यांना इथनं उमेदवारी देऊ नये असं पत्र विखेंनी फडणवीसांना लिहिल्याचा दावा आठवलेंनी केलेला. शिर्डीतनं आठवलेंना डावलल्याचा फटका विखेंना नगरमध्ये बसताना दिसू शकतो. इथले आरपीआयचे नेते विजय वाकचौरे, सुरेंद्र थोरात आणि श्रीकांत भालेराव यांनी आतून वंचित किंवा लंकेंना साथ दिली आहे अशा नगरमध्ये चर्चा आहे. इथे SC समाजाची जवळपास 2.75 लाख मत आहेत. याचा फटका विखेंना कदाचित बसू शकतो असं सुद्धा सध्या बोललं जातंय.
अंतर्गत कुरघोड्यांचा फटका जसा सुजय विखेंना बसू शकतो तसाच तो निलेश लंकेंना सुद्धा बसू शकतो. निलेश लंकेंना शरद पवार गटातनं उमेदवारी देऊ नये अशी भूमिका कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांची होती, अशा चर्चा नगरमध्ये आजही होतात. रोहित पवार आणि सुजय विखे पाटील यांचे असणारे मैत्रीचे संबंध सातत्याने पुढे आलेले आहेत आणि त्यामुळेच निलेश लंके यांच्यासाठी रोहित पवारांनी खरंच काम केलंय का याची प्रचिती निवडणुकीच्या निकालानंतर त्यांना नेमकं किती लीड मिळतं यावरती ठरवता येऊ शकते. एकूणच नगरमध्ये पंतप्रधानांपासून ग्राउंडवरची सगळी तगडी यंत्रणा विखेंच्या बाजूने असल्याचं दिसून येत आहे. तर पवार आणि थोरात यांच्या डबल इंजिनची ताकद निलेश लंकेंना मिळतेय. नगरमधल्या या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं? इथनं नेमकं कोण बाजी मारू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण घडामोडींसाठी बोलभिडूला नक्की सबस्क्राईब करा.